नमस्कार मंडळी, मी तुमच्या सर्वांचं स्वागत करते. आज मी तुमच्यासाठी एक अशी भाजी घेऊन आली आहे जी सर्वांना आवडते, पटकन होते, चटपटीत लागते आणि टिफिनलाही घाईगडबडीत बनवून घेऊन जाता येईल अशी. ती म्हणजे बटाट्याची भाजी. त्यासाठी आपण पॅनमध्ये तेल गरम करून घेतलं आहे. आता त्याच्यामध्ये जिऱ्या मोहरीची फोडणी देऊ. जिऱ्या मोहरीची फोडणी छान तडतडली की त्याच्यामध्ये एक मध्यम आकाराचा कांदा लांब कापून पातळ स्लाईस करून टाकला. आता कांदा आणि मसाले परतून घ्यायचे. कांद्याने थोडा रंग बदलला पाहिजे. आता कांदा आपला भाजतोय. आता आपण त्याच्यामध्ये टाकू मिरची आणि कढीपत्ता. मिरची आणि कढीपत्ता टाकून परत आपल्याला थोडंसं परतून घ्यायचं आहे. आता आपल्याला याच्यामध्ये मसाले टाकायचे आहेत. तर मसाल्यामध्ये जाईल एक चमचा मीठ, एक चमचा हळद, एक चमचा लाल तिखट मसाला आणि एक चमचा गरम मसाला. तर हे सगळे मसाले टाकून झाले की आपल्याला याच्यामध्ये मसाले छान परतून घ्यायचे आहेत. मसाले इतके परता की मसाल्यांचा एक छान रंग आपल्या भाजीला आला पाहिजे आणि मसाल्यांनी तेल सोडायला चालू केलं पाहिजे. आता मसाल्यांनी तेल सोडलं आहे आणि भाजीला एक छान रंगही आला आहे. आता आपण याच्यामध्ये टाकू उकडलेला बटाटा. आता बटाटा टाकून बटाटा आपल्याला छान परतून घ्यायचा आहे, जसं की मसाले सगळे आपल्या बटाट्याला लागले पाहिजेत आणि बटाटा चांगला फुलला पाहिजे. आता शेवटी कोथिंबीर टाकून परतून घ्यायचं आणि छान भाजी तुम्हाला टिफिनसाठी आणि घाईगडबडीच्या वेळी बनवण्यासाठी परफेक्ट भाजी आहे. नक्की ट्राय करा. Thank you.